आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. सोलापूर शहर वाहतूक शाखेच्या वतीनं जप्त करण्यात आलेल्या पाचशे पंचवीस सायलेन्सरवर बुलडोझर फिरवला. शहरात दिवसेंदिवस वाहनांची संख्या वाढत आहे. नागरिकांकडून विशेषतः तरुण आणि मुलांमध्ये बुलेटसारख्या दुचाकी वाहन वापरण्याचं प्रमाण जास्त आहे. त्यामुळे या वाहनांना मॉडिफाय सायलेन्सर बसवून अशी दुचाकी वाहनं मोठ्या सायलेन्सरचा आवाज करत मिरवणुकीमध्ये अथवा कॉलेजसमोरून जाण्याच्या तक्रारी वारंवार वरिष्ठांना प्राप्त झाल्या होत्या. त्या अनुषंगानं ही कारवाई करण्यात आली. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या निर्देशानुसार पोलीस उपायुक्त गोहर हसन, सहाय्यक पोलीस आयुक्त सुधीर खिरहकर यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर शहरात बुलेट सायलेन्सर व मॉडिफाय सायलेन्सरबाबत दैनंदिन विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. मोहिमेदरम्यान शहर वाहतूक शाखांचे पोलीस निरीक्षक रवींद्रनाथ भंडारे यांच्या पथकानं अशा मॉडिफाय सायलेन्सर वापरणाऱ्या दुचाकी वाहनांवर कारवाई करून एकूण चारशे दहा सायलेन्सर जप्त करण्यात आले होते. भविष्यात अशा प्रकारे बुलेट सायलेन्सरवर मॉडिफाय सायलेन्सर ऑटोरिक्षा चालकांकडून वारंवार होणाऱ्या वाहतूक उल्लंघनावर देखील विशेष मोहीम राबवली जाणार असल्याचं सांगण्यात आलं आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.